जो आपल्या भारत सरकारतर्फे देण्यात येतो भारतरत्न, तो 2024 साली भारत सरकारने त्यांचा गौरव केलेला आहे भारतरत्न पुरस्कार देऊन. तर अशा या आपल्या हरित क्रांतीच्या प्रणेत्याला आपण सर्वांनी अभिवादन करूया.
शाश्वत शेती दिन साजरा करण्याचं ठरवलेलं आहे. प्रत्यक्षात ॲक्च्युली त्यांचा 2025 हे त्यांचं जन्मशताब्दी वर्ष आहे. ते जन्मशताब्दी वर्षाच्या म्हणजे प्रित्यर्थ आपल्या महाराष्ट्र शासनाने ह्या शाश्वत शेती दिन म्हणून साजरा करण्याचं ठरवलं. आता दरवर्षी एम. एस. स्वामीनाथन यांचा जन्मदिवस 7 ऑगस्ट हा आपल्या राज्यामध्ये शाश्वत शेती दिन म्हणून साजरा केला जाणार आहे. आता ॲक्च्युली आता साहेबांनी एम. एस. स्वामीनाथन साहेबांच्याबद्दल आपल्याला सांगितलं, पण आपण बघतो की ज्यावेळेस
धन्यवाद सर. यानंतर आपले मंडळ
तो दिवस आपल्या महाराष्ट्र शासनाने शाश्वत शेती दिवस म्हणून जाहीर केलेला आहे. तर शाश्वत शेती म्हणजे काय? शाश्वत म्हणजे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की जी शेती आपण करतो त्यातनं रेग्युलरली उत्पादन आलं पाहिजे. आणि आज आपल्यासमोरची जर आव्हानं बघितली तर म्हणजे वातावरणातील बदल आहे, पिकाचं उत्पादन घटत चाललेलं आहे, उत्पादन खर्च वाढत चाललेला आहे. मग आता हा उत्पादन खर्च काढण्यासाठी शासन असेल, आमचा कृषी विभाग असेल किंवा स्वतः प्रगतशील शेतकरी आहेत, ते स्वतः प्रयत्न करतात की हा उत्पादन खर्च आपल्याला कमी करायचा आहे आणि उत्पन्न वाढवायचं आहे. तर हा जो शाश्वत शेती दिवस आहे तो सर्वांनी सांगितलं, म्हणजे पवार सरांनी सांगितलं, साहेबांनी सांगितलं की
एक आपल्या मनाची खुणगाठ बांधून कृषी क्षेत्रात अगदी भरभराटीचे योगदान दिलं. मागच्या एक 60, 70, 80, 59, 60च्या सालाच्या आसपास स्वामीनाथन यांचा एकच विचार होता की जोपर्यंत अजून एक दोन वर्ष आमच्या देशाची प्रगती अशी भरभराटीची होणार आहे की आपल्या देश.